हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण आपल्या सर्वांना आवडणारा विषय घेणार आहे. लक्ष्मी कृपा कशी होते, कधी होते, लक्ष्मी कृपा व्हायला आपण काय करायला पाहिजे. खरंच आहे हे. हं? आपण मेहनत केली म्हणजे काही लक्ष्मी मिळतेच असं नाही. कितीतरी आपण मजदुरांना बघतो, एवढी मेहनत करतात ते. हं? मग का का लक्ष्मी त्यांच्यावर प्रसन्न होत नाही किंवा लक्ष्मी प्रसन्न व्हायला आपण काय करायला पाहिजे, हे अगदी सायंटिफिकली प्रूव्ह केलेलं मी तुमच्याकडे ठेवणार आहे. हे पहिलं म्हणजे आपल्या मनात क्लिअर कट पाहिजे, मी काय काम करणार आहे. कुठलंही जे काही तुम्ही करता हे मला आवडते का? तर काही असू देत, आपण नाही ते काय करतो, हां अमुकाचा मुलगा इंजिनियर आहे, त्याला एवढा पगार आहे, मग आपल्या मुलांना इंजिनियर व्हायला पाहिजे असं विचार करतो. हे बरोबर आहे का? तर नाही आहे. आपल्या मुलाला काय आवडते किंवा आपल्याला करायला काय आवडते तर आपण करायचं. फक्त पैसेकडे बघू नका. एक दुकानदार, त्याचं दुकान छान चालते का? त्याच्याकडे तर दुकानदारीपणा आहे, त्याचं दुकान चालते म्हणून मी जाऊन दुकान घातलं की माझं दुकान चालेल असं नाही आहे का? म्हणजे माझ्याकडे तर बाई बर्थ असते तर दुकानदारीपणा नसणार आहे. त्यामुळे आधी न स्वतःकडे बघायला पाहिजे आपण, आपल्याला काय व्हायचं आहे, काय आवडते. त्यामुळे पैसेकडे बिलकुल बघू नका, पॅशनकडे बघा, आवडीकडे बघा. इन the same way आपल्या मुलांना पण आपण मोठं करून त्यांना सेटल करायचं विचार करत असाल तरी मला इंजिनियर होता आलं नाही म्हणून माझ्या मुलांना व्हावं नाही आहे. त्याला काय व्हायला पाहिजे तर त्याला करून, म्हणजे आपले आवडीप्रमाणे, आपले प्लस पॉईंटप्रमाणे, आपले पॅशनप्रमाणे आपण नोकरी म्हणा, बिझनेस म्हणा, काही तर करायचं.
आणि दुसरं म्हणजे जे आपण करतो, ओके, पैसे मिळवायला लागलो, मग आपण अगदी खुलेगत खर्च करत जायचं का हो? आपल्याकडे बरेच लोकांचं असं असते, आपण नोकरी लागली की अगदी काय करतो, छान कपडे, मस्तपैकी मोबाईल, गाडी, हप्त्यावरही असेल, लगेच घेऊन टाकतो. असं करायचं का? नाही. आधी आपल्याला गरजेचं काय आहे तेवढं घ्या, इन्व्हेस्टमेंट करायला लागा, मग हळूहळू घ्यायला लागा. आणि इवन पैसे मिळवायच्या मागे आपल्या हेल्थकडे खूप लक्ष द्यायला पाहिजे. हेल्थ नसलं की काहीही नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे हेल्थ is wealth म्हणून आपले आरोग्याकडे, आपलं जेवण खाण असेल, आपला व्यायाम असेल, ह्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. नंतर क्लीनलीनेस हे पण खूप महत्त्वाचं आहे. अहो, आपण कुठेही राहायला गेलो, हॉटेलमध्ये असेल, रूम घेतली असेल, गावाला गेलो, एवढा विचार करा तुम्ही, फक्त इमॅजिन करा, तिथे सगळं बेडशीट घाण, बाथरूम घाण, अगदी आंघोळीला म्हणून गेलात की बारड्यासुद्धा अगदी बुळबुळीत, कसं वाटतंय हो? तसं आपण गेलो, अगदी स्वच्छ रूम, अगदी स्वच्छ धुतलेले बेडशीट, उजड, अगदी स्वच्छ असलं की कसं वाटते, हां, आपल्यालाही राहू वाटते. आणि सगळे घाणे घाण असलं की आपल्याला राहायला नको वाटते. एकदा असंच झालं, मी जागा नाव वगैरे सांगत नाही आहे का, म्हणजे कोणाबद्दलही आपण हे करू नये. आम्ही एका तीर्थक्षेत्रात जाताना तिथे ते एका भटजींची राहण्याची व्यवस्था होती बरं का. म्हणताना राहायला गेलो की अयो त्या उशा बघा, तर बेडशीट कधी काळी रंगवल्या होत्या खोल्या देव जाणे. बाथरूममध्ये गेला की प्रत्येक बारडी बुळबुळीत, ती कोणी वापरत होतं नाही. आम्हाला तर वाटलं नको, लगेच इथून आपण दुसरीकडे शिफ्ट होऊया. हां, म्हणजे त्यामुळे मला काय म्हणायचं आहे, आपल्याकडे स्वच्छता असली तरच लक्ष्मीला पण राहूया असं वाटते. तर तुमचं काम करायचं ठिकाण असेल, तुमचं घर असेल, काही असेल, सगळं स्वच्छ ठेवा. दुसरं, आपली भाषा, आपली वाणी, आपण कसं बोलतो, गोड बोला, व्यवस्थित व्यवहार करा.
चांगलं शुभ बोला. म्हणून पूर्वी म्हणायचं असते बघा, वास्तुपुरुष असतो तो अस्तू अस्तू म्हणत असतो. आपण काही चांगलं बोललं तो अस्तू म्हणाला की त्याची भरभराट होते. म्हणजे हे काय आहे, म्हणजे आपण चांगलं गोड शुभ बोलत जावं. पुढचं महत्त्वाचं म्हणजे ग्रॅटिट्यूडची भावना पाहिजे. जे काही आपल्याकडे आहे, आपल्याला देवान दिले, त्याला आपण थँकफुल असायला पाहिजे. ग्रॅटिट्यूड आहे का नाही, हे एका मॅग्नेटसारखं आहे. तुम्ही हवं ते फॉलो करून बघा. कोणी तुम्हाला लिफ्टवाला असेल, दूधवाला असेल, तो देऊन गेले की thank you म्हणा ना, काय बिघडते. आपले बरेच लोकांचं असं होत असते बघा, माणसांविषयी सुद्धा. आपल्याला कितीतरी त्या माणसांनी मदत केलेली असते, पण कधी एकदा त्यांना नाही म्हणाला की आपण सगळं काही विसरतो, त्याच्यावर रागराग करतो, त्याच्याशी बोलत नाही, फोन करत नाही, काही नाही आहे. हे काय होतं, ह्याच्यानं तुमचं चांगलं होणार का नाही. ज्या माणसानं आपल्याला मदत केलेली आहे त्याचं कायम आपण ग्रॅटिट्यूड ठेवायला पाहिजे. त्यामुळे gratitude is the very very important factor. त्यामुळे ग्रॅटिट्यूड ठेवा आयुष्यात काम. आणि एक महत्त्वाचं म्हणजे रोज आपण नवीन काहीतरी शिकत राहायचं. नवीन काही असू देत, नवीन भाषा असेल, नवीन टेक्नॉलॉजी असेल, नवीन किचनमधला पदार्थ असेल, काही नवीन रोज नवीन शिकत राहायचं आणि एकदम स्ट्रॉंग होऊन राहायचं. फोकस्ड विजन ठेवायची आणि सगळं समजून घ्यायचं. समोरचं काही बोलत असला तरी त्याचं समजून घ्यायचं, क्लिअर ठेवायचं, फोकस ठेवायचं. एवढ्यासाठी तुम्ही बघितलं असाल, लक्ष्मीचं वाहन कित्येक वेळेला घुबड असते, बघितलेलं आहे का? का आपण घुबडाला अगदी कमी लेखतो, हां, त्याला उल्लू बनवलं म्हणतो, म्हणजे काय तरच की. पण हा उल्लू रात्रीसुद्धा बघू शकतो. बाकी प्राणी किती मोठा प्राणी असेल, वाघ असेल, सिंह असेल, हत्ती असेल, ते रात्री बघू शकत नाही. पण हे घुबड, उल्लू हे रात्रीसुद्धा बघू शकते. म्हणजे आपली नजर चांगली व्यवस्थित असावी आणि फोकस असावं. फोकसनं आपण समजून घ्यायला पाहिजे व्यवस्थित.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेवटी हे बघा, आपला एक्सपेंडिचर आणि इन्कम ह्याचे मधला फरक आपण इन्व्हेस्ट करतो. युजली आपण काय करतो, महिनाभर काय खर्च झाला, खर्च होऊन काय उरते तर आपण इन्व्हेस्ट करतो. असं करायचं नाही. आपण आधीच ठरवायला पाहिजे आपला एवढा इन्कम आहे, मग आपण किती ह्यातला इन्व्हेस्ट करायला पाहिजे. त्यामुळे पगार आला की आधी तुमचं इन्व्हेस्टमेंट करायचं काय आहे तर आधी इन्व्हेस्ट करायचं, नंतर खर्च करायचा. नाही तर काय होतं आहे, हातात पैसे असला की नुसता खर्च होत जाते आणि शेवटी आपल्याला वाटते कसं कुठे गेलं हेच कळत नाही. त्यामुळे महत्त्वाचं सगळ्यांना मी सांगते, आपण किती श्रीमंत असू देत, काही असू देत, आपले खर्चाचा आपण हिशोब ठेवायला पाहिजे. खर्चाचा हिशोब ठेवल्यावर at the end of the month आपला इन्कम किती आलेला आहे, आपला खर्च किती आलेला आहे हे आपल्याला कळते आणि कुठे आपले पैसे खर्च झालेत, काय हे कर एवढे आपण जरा सजग वागलो का नाही, आपल्याकडे भरपूर लक्ष्मी टिकेल आणि प्रसन्न पण होईल आपल्याला. Have a good day.